अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, तर आपल्या पितृपक्ष जो येणार आहे त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पितृपक्षांमध्ये आपल्याला कोणता विधी करायचा आहे की कोणती पूजा किंवा उपाय सेवा जी बोलत असतो, पितरांची सेवा आपल्याला करायची. आणि पितरांची सेवा केल्यानंतर आपल्याला नारायण नागबली जो विधी असतो तो करायची गरज पडत नाही. तर अशी जर ती सेवा जर आपल्या घरात सातत्याने करत राहिलं आपण तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा बघायला मिळत असतो. आता नारायण नागबली विधी करायला जर आपण गेलो, कारण केलेला आहे आमच्या घरात, तो व्हिडिओ देखील मी टाकलेला आहे, नारायण नागबली विधी कशा प्रकारे करावी, काय करावी, कोणाला करायचं असेल तर तुम्ही बघू शकतात. पण विधी करण्यासाठी खर्च देखील तेवढा लागत असतो, वेळ आपला द्यायचा असतो आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो कालावधी असतो 3 दिवसाचा, त्या 3 दिवसामध्ये काही अडथळे यायला नको. जर अडथळे आले तर आपला विधी तिथेच थांबत असतो. बरेचसे प्रकारे असे अडथळे येत असतात. तर एवढं करण्यापेक्षा तर तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला जमेल तर नक्की करा, नाही जमत असेल तर घरातल्या घरात अशी आपण सेवा करू शकतो. त्या सेवेने आपल्याला नारायण नागबली विधी जो असतो तो करायचं काम येत नाही किंवा त्याचं पुण्य जेवढं मिळतं म्हणजे पितरांची सेवा घडत असते त्या प्रकारेच आपण जर ही सेवा आपल्या घरात सातत्याने दररोज आपल्या घरात केली तर नक्कीच त्याचं फळ मिळत असतं. आणि आता पितृपक्ष आहे, पितरांसाठी समर्पित आपल्याला सेवा करायची आहे या पितृपक्षांमध्ये. तर तुम्हाला निश्चितच सांगेल मी की या पितृपक्षांमध्ये हे 15-16 दिवस जे होणार आहेत आपले, त्या दिवसांमध्ये नक्कीच करा. फक्त आपला मासिक धर्म सुतक वगैरे असेल तर तुम्ही सेवा करायचं नाही, त्या दिवसात स्किप करायची सेवा, कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पितृपक्ष किंवा पितरांना आपली सेवा चालत नाही, अशा गोष्टी असतात तेव्हा. आणि पितृपक्ष संपल्यानंतर तुम्हाला समजा 2-3 दिवस शेवटचे भेटले किंवा सुरुवातीचे भेटले, काहीतरी भेटले, तेवढे दिवस मात्र तुम्ही सेवा करायची. लास्टला भेटले 5-7 दिवस तरी चालतील. जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघणार आहेत, पितृपक्ष संपला समजा बाय चान्स, नंतर तुम्ही माझा व्हिडिओ बघितला आणि त्या दिवसापासून अगदी तुम्ही ही सेवा चालू केली तरी देखील चालेल. फक्त तुम्हाला सांगेल, ही सेवा जी असते तुम्ही 5-6 महिने कंटिन्यू करा. 5-6 महिन्यानंतर तुम्ही स्वतः ही सेवा सोडणार नाही, स्वतः ही सेवा आपल्या घरात कंटिन्यू ठेवाल आणि आपल्या गुरुमाऊलींनी सांगितल्यानुसारच ही सेवा आपल्याला करायची आहे. आता सेवा कुठली ते मी तुम्हाला सांगितलं. सेवा आहे आपली पितृस्तोत्र. जे पितृस्तोत्र आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आपलं दिलेलं आहे, पितरांची सेवा म्हणून जो आपला पाठ येत असतो नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये तिथे दिलेला आहे. पितृस्तोत्र जे आहे ते आपल्याला दररोज आपल्याला म्हणायचं आहे. आपल्या घरामध्ये देवाची पूजा आपण करतच असतो, तसेच त्याच प्रकारे आपल्याला पितरांचा कृपाआशीर्वाद मिळण्यासाठी त्यांचं पितृस्तोत्र जे असतं त्याचं पठण दररोज करायचं असतं. मात्र पितृस्तोत्र पठण करण्याचे काही नियम असतात. पितृ अष्टकम जे आहे ते तुम्हाला गुगलला किंवा युट्यूबला मिळून जाईल, ते तुम्ही बघू शकतात. पितृ अष्टकम म्हटलं अतिउत्तम, ते पण म्हटलं सोबत तरी चालेल, पण पितृस्तोत्र तरी तुम्ही दररोज म्हणा असं मी तुम्हाला सांगेल. दररोज आपल्याला म्हणायचं आहे आपल्या घरात. आता ते कसं पठण करायचं त्याचे जे नियम असतात ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते.
पितृस्तोत्र पठण करत असताना आपण सकाळी आंघोळ केल्यानंतर शुचिर्भूत झाल्यानंतर आपली एक चटई बाजूला ठेवायची पितृंसाठी जी आपण म्हणजे सेवा करणार आहोत, म्हणजेच आपण फक्त पितृस्तोत्राची जी सेवा करणार आहोत त्यासाठी ती मॅट राहणार आहे. बाकीच्या सेवा आपण पितृंच्या ज्या पंधरवाड्यात करणार आहेत उपाय सेवा त्यांच्यासाठी मॅट वेगळी राहील असं नाही बोलत मी. फक्त सकाळची जी पितृस्तोत्र आपण पठण करणार आहोत त्यासाठी एक चटई एक मॅट ही वेगळी ठेवायची आहे पितृस्तोत्र पठण करण्यासाठी. परत मी सांगेन, आता माझी मॅट असते, मी मॅट टाकते सकाळी ज्या पद्धतीने आणि ती उचलून मी जशी माझी सेवा झाली आंघोळ केल्यानंतर सेवा करते आणि मॅट मी गॅलरीत ठेवते, जेणेकरून कुणाचाही हात दिवसभरात लागणार नाही. दुसऱ्या दिवशी मीच ती मॅट उचलेल, परत टाकते, परत फोल्ड करून ठिकाणावर म्हणजे गॅलरीत ठेवून देते आणि नंतर मग आपलं पुढचं मी तुम्हाला सांगते त्या पद्धतीने करत असते. तर तुम्हाला एक मॅट लागेल, आपलं नित्यसेवेचा ग्रंथ असतो तो लागेल, एक दिवा किंवा पंती घ्या. आता 15 दिवस नाही तर कंटिन्यू, आता मी रोजच करत असते म्हणून तुम्हाला सांगेल की एक दिवा किंवा पंती, तुम्ही मातीची पंती घेतली तरी देखील चालेल. तेल आपलं साधं आपलं जे तेल आपण देवांसाठी वापरतो ते घेतलं, कारण तिळाचंच तेल वापरत असतो, ते घेतलं अगदी तरी चालेल, काही हरकत नाही. तुम्ही जोड वाती घ्यायच्या, दिवा बनवायचा, पंती जी असते त्याच्यात दिवा प्रज्वलित करायचा. आपल्या घरातील जी दक्षिण दिशा असेल, आता आपल्यासमोर जर भिंत येत असेल, दक्षिण दिशा ताई आमच्यासमोर भिंत येते, गॅलरी येत नाही किंवा दरवाजा नाही आमच्या घराला दक्षिण दिशेला, मग काय करायचं? तुमच्या घरातील जी दक्षिण दिशा येते त्याकडे तुम्ही तोंड करून बसायचं आहे. ती चटई घ्यायची, पृथ्वीवर डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही, लक्षात घ्या, परत सांगेल. तर चटई टाका, चटई टाकल्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून ठेवून द्यायचा आहे आपल्या समोर किंवा आपल्या ती भिंत आहे त्या साईडला तुम्ही ठेवा किंवा दक्षिणेकडे तोंड करूनच दिवा ठेवायचा आहे. हा मात्र तो दिवा ठेवा. अगरबत्त्या असेल अगरबत्त्या प्रज्वलित करा. ज्या पद्धतीने आपण देवाला पूजा करतो त्या पद्धतीने मनापासून पूर्ण मन समर्पित करून तुम्ही ही सेवा करायची आहे. त्या पद्धतीने तुम्ही अगरबत्त्या दिवा प्रज्वलित करा, तिथे बसायचं आणि पितृस्तोत्र जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे, ते पठण करायचं आहे. बस, तुम्हाला शक्य झालं तर सांगेल, मी जे करते ते सांगेल. 11 वेळा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र जप करा. मी दररोज 11 वेळा म्हणत असते, त्यानंतर पितृस्तोत्र म्हणते. या पद्धतीने तुम्ही करा. नमस्कार करायचा आणि पितृदेवतांना प्रार्थना करायची की हे पितृदेवता, माझ्या पितरांना सद्गती द्या, माझ्या पितरांना शांती लागू द्या, त्यांचा आत्मा तृप्त होऊ द्या. या पद्धतीने आपल्याला प्रार्थना करायची पितृदेवांना आणि माझ्या पितरांचा मला कृपा आशीर्वाद मिळू द्या, त्यांच्या सद्गतीसाठी त्यांच्या शांतीसाठी मी ही सेवा करत आहे. माझी सेवा मोडकी तोडकी सेवा स्वीकार करा, माझ्याकडून अशाच पद्धतीने सेवा करून घ्या. मला तुमची सेवा करायची. ज्या पद्धतीने आपण महाराजांची सेवा करत असतो, देवांची सेवा जेवढ्या आतुरतेने बोलतो ना त्या आतुरतेने तुम्ही बोला.
आणि ही सेवा दररोज ही शब्द बोला, दररोज ही सेवा सातत्याने करा आणि नमस्कार करायचा आहे आणि माझ्याकडून ही सेवा करून घ्यायची आहे. बस एवढंच तुम्हाला बोलायचं आहे. उठल्यानंतर आपली ती चटई जी असेल, मॅट असेल, घडी करून ठेवून द्या, जेणेकरून दिवसभरात कुणाचा हात लागणार नाही. ठेवल्यानंतर बाथरूममध्ये जायचं, आपण हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि नंतर देवपूजा करायची. म्हणजेच काय याचा अर्थ की देवपूजा करायच्या आधी आपल्याला पितृंची सेवा म्हणजे पितृस्तोत्र पठण करायचे, पितृंची सेवा करायची, त्यानंतर देवपूजा करायची, एवढाच नियम आहे त्याचा. बाकी नियम, चहा मी घेऊ शकते का, नाश्ता घेऊ शकते का, तर तुम्ही सकाळी जेव्हा पण चहा किंवा नाश्ता झाला त्यानंतर तुम्ही देवपूजा करत असणार तर तशा पद्धतीने देखील करू शकता. फक्त तुम्हाला काय नियम आहे की आपल्याला आधी पितृस्तोत्र म्हणायचंय किंवा पितृ अष्टकम पण तुम्ही एका जागी बसून दोघीही म्हणू शकतात आणि त्यानंतर हातपाय धुवून तुम्हाला देवपूजा करायची, एवढाच नियम आहे. आणि जी चटई असेल, मॅट असेल ती एका बाजूला आपण ठेवून द्यायची, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपण ती काढू, घरातल्या कुणाचाही हात लागणार नाही, या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. ही सेवा तुम्ही सातत्याने करा. ह्या 15 दिवसात तुम्हाला थोडा तरी बदल जाणवेल. आणि तुम्हाला सांगेल, ही सेवा जर तुम्ही कंटिन्यू ठेवली, अगदी 5 मिनिट का 3 मिनिट लागतात वाचायला, 3-4 मिनिटात होते. फक्त क्षमा मागायची की माझ्याकडनं काही चुकलं मुकलं असेल शब्द तर मला माफ करा, कारण ते शब्द थोडे अवघड आहेत, सुरुवातीला अवघड जातात, नंतर तुम्हाला सवय होईल, काही वाटणार नाही. फक्त आपण क्षमा मागायची की माझे बोबडे बोल तुम्ही ऐकून घ्या आणि जे काही चुकलं मुकलं असेल त्याबद्दल क्षमा असावी असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि उठायचे जागेवरून, बस काही मनात शंका आणू नका आणि मनापासून तुम्ही ही सेवा करा एवढं सांगेल. ही सेवा केली तुम्ही 5-7 महिने करा, सुरुवात करा, तुम्हाला सांगायची गरज येणार नाही. सांगेल की नक्कीच तुम्ही ही जर सेवा केली तर तुमच्या घरात बदल दिसेल, जो पितृदोष लागलेले असतात त्याबद्दल. आता पुढची सेवा अशी की रोज दररोज तुम्ही सूर्याला अर्घ्य देखील देऊ शकतात. सूर्याला अर्घ्य देत असताना पाण्यामध्ये काळे तीळ थोडे टाका, तर जमीन असेल खाली तर काही हरकत नाही, झाडं असतील, जमीन असेल, गॅलरीत उभं राहून तुम्ही देऊ शकतात. जर तुमच्या इकडे जागाच नाही खाली तर तुम्ही ते पाणी झेलून घ्या, जे अर्घ्य दिलेलं असेल ते झाडांना टाका, तुळशीला टाकू नका मात्र, या पद्धतीने. आणि सूर्यदेवताय नमः हा मंत्र साधा आणि सोपा म्हणून आपण अर्घ्य देऊ शकतो. नंतर पिंपळ वृक्षाला असेल तर आपण पाणी जे जल असतं ते वाहू शकतो, दिवा प्रज्वलित करू शकतो. पिंपळ वृक्षाला पाणी देत असताना थोडं दूध असेल, कच्चं दूध असेल किंवा दूध असेल, थोडं चम्मचभर मिक्स करा आणि ते दूध पण तुम्ही टाकलं तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आणि सगळ्यात अजून एक महत्त्वाची सेवा सांगेल, पितृदोष म्हणजे जे निवारण्यासाठी सगळ्यात मोठा उपाय जो असेल गुरुमाऊलींनी सांगितलेला म्हणजे पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञ हा आपल्या घरात झाला पाहिजे. हे 15 दिवस 16 दिवस करा अगदी तुम्ही तरी चालेल. त्यानंतर सातत्याने तुम्ही केला तर अतिउत्तम. तुम्हाला नारायण नागबली करायची गरज देखील येणार नाही. तुम्ही जर सातत्य तुमच्या सेवेमध्ये ठेवलं तर दररोजच्या दररोज.
आणि पंचमहायज्ञ कसा करावा, काय करावा, अगदी सोपा पद्धत आहे, अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही नक्कीच बघा. आपला व्हिडिओ आहे पंचमहायज्ञाचा स्पेशल, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, तुम्हाला कळून जाईल. घरच्या घरात तुम्ही पंचमहायज्ञ, यज्ञ म्हणजे मोठा काही यज्ञ करायचा नाहीये, अगदी आपल्याला 5 गोष्टी आपल्या घरात करायचं आहे, त्या तुम्हाला मिळून जातील. नक्कीच ती सेवा करा. या सेवा जर तुम्ही सातत्याने केल्या, पितृस्तोत्र आणि पंचमहायज्ञ ह्या 2 सेवा दररोजच्या दररोज तुम्ही जर आपल्या घरात केल्या, तुम्हाला नारायण नागबली करायची गरज पडणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगेल. फक्त मनापासून करा. जेवढी सेवा आपण महाराजांची करत असतो मनापासून आणि पूर्ण म्हणजे शरण जातो, त्या प्रकारेच तुम्हाला पितरांना शरण जायचे. पित्र म्हणजे आपले पूर्वजच असतात, त्यामुळे त्यांना आपण कृतज्ञता व्यक्त करायची, आपल्या मनातून आभार मानायचे त्यांचे. आणि हे करून बघा, नक्कीच तुमच्या घरात फरक जाणवेल, एवढं मी तुम्हाला सांगते. चला मग सांगितलेली सेवा जी ती सगळ्यांनी सगळ्यांनी करा, एवढी विनंती करेन मी तुम्हाला. आणि ज्यांना पितृदोष आहे त्यांनीच नाही करा, तर ज्यांना पितृदोष नाहीये अशांनी जर केली नाही सेवा, त्यांना अगणित असं पुण्य मिळत असतं. तेच सांगेल तुम्हाला, नक्कीच सगळ्यांनी करा. तर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. Shree Swami Samartha. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.